तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल आपण जी बडदेची भाजी आणली होती, तर ती भाजी कशा पद्धतीत बनवतात हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. या भाजीला आता बाकीच्या ठिकाणी वेगवेगळे नावं येते, तर आमच्या भागामध्ये तर हिला बडदेचीच भाजी म्हणतात. बाकीच्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर ही कशा पद्धतीत करतात ते तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. कारण कसं काल आणली आपण, पण व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळं आज मी ही बनवण्याची रेसिपी जी आहे ती नंतर म्हणला दाखवू, कारण जास्त पण मोठा व्हिडिओ झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मग ही आज दुसरी रेसिपी मी दाखवणे. तर बघा मित्रांनो, ही भाजी आहे ना धुवून एकदम स्वच्छ करून गेले. तर ते पाणी नितळायला ठेवले होते. तर आपण जे हे नळ आहेत हे बघा, हे असे आहेत नाही का. तर बघा मित्रांनो, ही भाजी धुवून स्वच्छ घेतली होती आणि जे हे नळ आहेत हे नळ पण आपण घेणार आहे. आणि ते हे बघा असे आहेत नाही का, सोलून घ्यायचे. हे बघा एकदम अशी मस्त हे बघा सोलत आहेत. हे बघा अशी सोलून मस्तपैकी घेतली का मग त्यांच्यात नाही का असे बारीक बारीक असे कुटके करून घ्यायचे. तर हे बघा, ते आपण या डिशमध्ये ठेवणार आहे. हे बघा मस्त असे मोडून आणि ते एकदम असे सोलून मस्त निघत आहेत. तुम्हाला जर कुठेही भाजी भेटली तर अशाच पद्धतीत करा. हे बघा, आणि एकदम चवदार मस्त लागते ही भाजी. आणि कवळी जरा घ्यायची, जे कोंब नवीन नवीन आहेत ते. तर हे बघा असे बाकीचे आता सोलून घेतो. हे बघा, हे बघा, हे असे आहेत ना चाळून घ्यायची. आणि ही भाजी आहे ना का जरा कडकडा खाते, त्याच्यामुळं हाताला जरा जपून, कारण खाज ना खाज सुटते या भाजीला. तर आता आपण हे जे नळ आहेत हे सगळे सोलून घ्यायचं काम चालू आहे. आणि हे जे पानं आहेत हे पानं पण असे जरा कुरतडून टाकायचे. हे बघा, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे असे हे बघा, दुसरा नळ आहे. तर हे असे हे बघा, हे अशी सोलून घेतली. हे बघा, हे वरचं कात्री आहेत ना काढून टाकायची. जरा ही कडक साल राहते ना, त्याच्यामुळं मग ही काढून टाकायची आणि आतला कवळा कवळा नळ घ्यायचा. हे बघा, हे मस्त एकदम असे मस्त मोडत आहे.
तर ही अशा पद्धतीत घ्यायची. तर बघा, आपली बरीचशी आता भाजी आहे ना, आता बरीचशी आपली सोलून झाली. तर आता आणि ही भाजी आहे नाही का, प्रत्येकाची अशी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, कारण प्रत्येक रेसिपी भाजी किंवा मग काही दुसरा राहते, पद्धतच वेगळी राहते प्रत्येकाची अशी, म्हणजे सगळ्यांची सारखी नाही राहत. कोणी मीठ कमी टाकणार, कोणी हे, प्रत्येकाचं असं वेगवेगळं राहतं. तर बघा, आता आपली ही भाजी एवढी सोलून झाली, एवढी ताट भरली भाजी ना, पण ही एकदम कमी होणार आहे, शिजून एकदम थोडी होते. तर आपल्याला काही जास्त भेटली नव्हती, पण ही सगळ्यांना पुरा. आता आपल्या इकडं चूल पेटवायचं काम झालं आहे. तर इकडं आता चूल पेटवले, पण ह्या वेळेस काय झाला, कारण पाऊस मे महिन्यातच आला, त्याच्यामुळं आपण लाकडा बिकडा काय अजून पावसाळ्यासाठी जमा करूनच ठेवेल नाही. हे इकडं आणि हे बघा, एकदम अशी वल्ली लाकडं आहे ती, तर त्या काही पेटती नाही लवकर, वल्लीच आहे ती, पावसामध्ये भिजल्यात, कारण 15 दिवस होत आले ती, पावसानं लईच थैमान घातलाय. तर आता आपण त्या चुलीवरती नाही का कढई ठेवले आता. तर आता तिच्यात अजून पाणी टाक, कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकेले, तर पाणी अजून टाकायला लागणार आहे आपल्याला. अरे आणि याच्यामध्ये नाही का, हे बघ, हे हुळगे येते, तर हे हुळगे आता आपण थोडेसे टाकणार आहेत. हे बघ, एवढे येते, ते एवढे टाकून दिले त्याच्यामध्ये. आणि आता आपण ती भाजी पण टाकणार आहे. तर हे बघा मित्रांनो, ही ती भाजी आहे, ही भाजी आहे, ही पण आता अन्नामध्ये आपण टाकून देणार आहे. आणि ही एकदम चांगल्या प्रकारे शिजवायला लागत आहे. आणि त्याच्यात ह्या लोणचेच्या खापा आहे ती, कारण ह्या भाजीसाठी ते आंबाटी वेल काय म्हणतात नाही का, ते लागत आहे. तर मग ते आपल्याकडं नाही आहे, तर त्यासाठी आपण ह्या 3 लोणचेच्या फोडी घेतल्या, ती हा वाळवून ठेवला होता आम्ही लोणचा, तर ते 3 टाकणार आहे आणि भाजी पण टाकणार आहे. तर अशा पद्धतीत, आणि कोणाची बनवायची वेगळी पद्धत असू शकते मित्रांनो. तर ही मला आई सांगून गेली का असे शिजात घाल, त्यामुळं मी ही अशा पद्धतीत शिजात घातले. आणि आपलं आता धुरपा गावात एकदम धूर झाला आहे, कारण हे सगळे लाकडं वल्ले आहेत, कारण पाऊस या वेळेस लवकरच झाला आहे, त्याच्यामुळं मग काही सगळीच धावपळ आहे. कारण हे आता आपले लाकडं बिकडं जे आपण मे महिन्यामध्ये, कारण आपल्याकडं लगेच 15 7 जूनच्या पुढेच पाऊस पडतोय, त्याच्यामुळं म्हणलं काय आता लवकर लाकडं टाईम आहे अजून गोळा करायला, त्याच्यामुळं मग अचानकच पावसामुळं ही हज्जा झाली. आता धुरच आहे सगळं आपल्याकडं आता. बघा मित्रांनो, मस्त अशी उकळी पण आले आणि आपली भाजी आता शिजायला सुरुवात आहे. पण ही 20 ते 25 मिनटं भाजी शिजवून द्यायला लागते एकदम मस्त अशी, एकदम असं घाटा झाला पाहिजे खिरीसारखा, तेव्हा मग ती भाजी एकदम खायला पण भारी लागते. तर ही आज आपण अशा पद्धतीत बनवले आणि चुलीवरच बनवले. आणि इकडून अशी पकी लाकडा ठेवल्या, त्या काय लाकडा, गौऱ्या, हे कागद, कारण हे कागद आहे नाही का आपल्याला चूल पहिल्यांदा पेटवायला लागत आहे, त्याच्यामुळं आपण कागदसुद्धा फेकून देत नाही, ते चूल पेटवायलाच राहून देते. कारण कसं आता रॉकेल आता भेटत नाही चुलीत ओतायला, त्याच्यामुळं मग आता आपण हे असं कागद पेटवले का मग त्यांनीच पेटवायचे. तेव्हा मस्त अशी भाजीला उकळी आले, मस्त आता शिजणार पण आहे आपली भाजी. कशी होते ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, कशा पद्धतीत बनवतात पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, 15-20 मिनटं झाले ती, तर आता आपण बघू भाजी आपली शिजली का नाही. तर अजून पाणी तर आहेच. ते बघा, एकदम मस्त अशी शिजली असेल, एकदम मस्त भाजी शिजून गेली आपली. तर आता आपण ही नाही का घाटून घेणार आहे. तर कशा पद्धतीत करीत ते दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण हे नाही का फोडणीसाठी अजून थोडी शिजवणार आहे आणि फोडणी द्यायची आहे तिला ना. तर फोडणीसाठी हा दगड आहे, हा याला ठिकरी म्हणतात. तर तो दगड आपण आता तापात घालणार आहे, म्हणजे असा लाल भडक होईपर्यंत त्याला आपण जाळामध्येच ठेवणार आहे, इंगळांमध्ये. आणि त्याची फोडणी एकदम भारी बसत आहे, मागं पण तुम्हाला मी दाखवला. तर ती फोडणी द्यायची आता आपल्याला. तर अशा पद्धतीत फोडणी जर दिली तर एकदम भारी ही भाजी होणार आहे. त्याच्यासाठी मग फोडणीसाठी काय काय वापरतात ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ही अशी या पद्धतीत ही भाजी आहे बडद्याची. त्यासाठी आता आपण लसूण सोलून घेणार आहे. आणि आता एक लसणाचे कांदे घेतले, लसूण कांदे, तर ते आता आपण सोलून काढणार आहे, कारण फोडणीसाठी लसणाची फोडणी एकदम भारी बसते.
तरी आजची ही आपली रेसिपी एकदम खतरनाक होणार आहे. हे गावरान आयुर्वेदिक भाजी आणि या आयुर्वेदिक भाज्या <clears throat> या पावसाळ्यात येतात, तर नक्कीच खाऊन बघा. तुमच्याकडे ही भाजी जर बनवायची जर माहीत नसेल तर अशा पद्धतीत बनवा, नक्कीच भाजी एकदम भारी होणार आहे. तर आणि तुमच्या भागात ह्या भाजीला काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा. बऱ्याचशा भागामध्ये हिला बडद्याचीच भाजी म्हणतात आणि बाकीच्या ठिकाणी हिला दिव्याची पण भाजी म्हणतात. आता आमच्याकडं बडद्याचीच म्हणतात आणि माझ्या सासूरवाडीला हिला दिव्याची भाजी म्हणतात. कारण मॅडम मगाच म्हणते ती हिला आमच्या तिकडं दिव्याची भाजी म्हणतात. तर मग तुमच्याकडं मित्रांनो काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा मित्रांनो, आता एकदम अशी मस्त आहे बघा, अशी घाटून घेतले, एकदम बारीक झाले. आणि आता आपण ही नाही का कढईमधून काढून घेणार आहे आणि मस्त अशी फोडणी घेणार आहे. तर आता आपली भाजी शिजून झाले. तर आता ती आपण उतरून आणि तिच्यातला थोडा पाणी ते पाणी कमी करून घेणार आहे, कारण ती आता घाटायची आपल्याला. तर एकदम अशी बारीक एकदम घाटून घेणार आहे आपण. आणि ते पाणी असंच ठेवून बाकीचं ठेवायचं, परत आपल्याला ते पाणी टाकायला तेच पाणी टाकायचे आपल्याला. तरी बघा एवढी भाजी झाली मस्त आता शिजली. तर आता आपण ते पाणी आहे ना थोडं साईडला ठेवू. गरम पाणी आहे एकदम, आणि हेच पाणी एकदम भारी आहे, हेच पाणी एकदम भारी आहे, आयुर्वेदिक मस्त पाणी. आणि आता आपण आता तांब्या घेतला आहे, तर आपल्याकडं आता ते घाटायचं आहे नाही का, ते लाकडाचं राहत आहे ते नाही आहे. तर आपण आता हे असंच तांब्यानेच असं घाटून घेणार आहे. हे बघा, एकदम मस्त असं झालंय मस्त. आता असा बारीक होणार आहे याची. हे बघा, भाजीसाठी आपण हे नाही का मसाला येत नाही का एकदम थोडक्यात टाकणार आहे, कारण पोरं पण खाणार आहे. थोडासा जिरा टाकीतो, जिरा टाकीतो, आणि हळद आपण याच्यामध्येच टाकणार आहे.
हळद नका टाकू का?
त्याच्यात कांदा लसूण थोडा टाकू. आणि
आता लसूण नका टाकू बाबा. तर लाल मिरची ठेव ना इथं.
आपली कांदा लसूणच आला, मिरची पावडर टाकीतो थोडी, कारण पोरं खाणार आहे त्याच्यामुळं मी मिरची पावडरच टाकीत आहे थोडी. थोडीच टाकले आपण. आणि आता फक्त मिरची पावडर टाकले आता आपण. आणि ही जी भाजी घाटेल होती ती आता याच्यात आपण ओतून देणार आहे. हा हा
लसूण केव्हा टाकणार आहे ते?
फोडणी.
मग आता ही भाजी आपण टाकून दिली आणि तिचं जे पाणी उरलेलं आहे काढून ठेवलं होतं आपण बाजूला, तर ते पाणी आता आपण टाकणार आहे. ते पाणी दिलं आता आपण सगळं जेवढं होतं तेवढं पाणी टाकून दिलंय. आणि आता आपण मस्त जाळ करू. थोडंसं आपण मीठ टाकणार आहे या भाजीमध्ये, थोडं मीठ टाकणार आहे, पाहिजे तेवढं आपल्याला. आपल्या भाजीला मस्त उकळी आले आणि आपण जी आता ठिकरी तापवाया टाकेले तर ती आता काढून आपण ठिकरी देणार आहे. एकदम असे लाल झाले. जे आपण ठिकरी तापात घातली होती ती एकदमच असे लाल झाले, बघा असे मस्त लाल झाले. आणि आता आपण त्याच्यामध्ये फोडणी देणार आहे.
काय
त्याच्यात आता आपण लसूण टाकलाय, मस्तपैकी असं लसूण टाकलाय. परत हे कढीपत्ता आहे, तर हा कढीपत्ता पण आपण टाकणार आहे. त्याच्यातच आपण कढीपत्ता टाकणार आहे. आणि आता आपण थोडंसं तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा मस्त अशी वास मस्त येतोय. आणि ते लगेच आपण आता हे नाही का झाकण ठेवून देणार आहे. त्या बघा एकदम असं मस्त वास आला आणि जाळ पण मस्त झालाय. तर हे आता आपली भाजी झाली. आणि आता एक आपण 2 मिनिटांना ते खोलून घेणार आहे. ते खोलून आणि मग भाजी खायला सुरुवात करणार आहे. मस्त आता फोडणीची भाजी, ही फोडणीची भाजी आणि ही भाजी बडद्याची आहे. तर अशा पद्धतीत ही भाजी केली मी, एकदम साध्या पद्धतीत, फक्त मिरची पावडर टाकले, बाकी कुठलेच आपण मसाले वापरले नाही का, काहीच नाही. तरी माझ्या पद्धतीने ही मी बनवली, म्हणजे माझ्या पद्धतीने नाही, आईने जशी सांगितली तशी मी बनवली. आणि आज आई पाखरांकडे गेले बाजरी कापायला, मग त्याच्यामुळं मी घरीच होतो. तर ही अशी बनवली आजची ही भाजी. मित्रांनो, आजची ही आपली बडद्याची भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि इतरांनाही शेअर करा. तर ही आजची आपली अशी या पद्धतीत आपण भाजी बनवली मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.